हे बघा किती आहेत. पावसाळ्यात फिरायची मजाच वेगळी आहे. समोर बघा कसं दिसतंय भारीच. हे बघा कुड्याचं फुल.
छान वाटतं.
तिघांनी पण थोडे थोडे काढले आहेत. फायनली पाऊस आलाय. 1 2 3 4 5 पुढे पण आहेत ते बघ. पूर्वी आम्ही भजनाक याच्यातून उसळ खायची.
हो.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, कोकणात पावसाला सुरुवात झाली आहे आणि पावसाळ्यातल्या रानभाज्या उगवायला सुरुवात झाली आहे. तर आज आपण चाललो एक ranbhaji शोधायला, ती म्हणजे कुड्याच्या शेंगा. तर मागच्या वर्षी आपण दाखवलं होतं कुड्याच्या शेंगांची भाजी कशा प्रकारे बनवली जाते. तर आज आपण कुड्याच्या शेंगा काढून त्या खारात घालणार आहोत. आपल्यासोबत आई आहे आणि समिता वहिनीसुद्धा आहे. तर आता आम्ही जंगलात चाललो आहे. जंगलात जाऊन या शेंगा कशा शोधायच्या आणि त्या कशा प्रकारे खारात घातल्या जातात तर ते आज आपण बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आम्ही चाललो आहे जंगलात आणि आज आपल्यासोबत आहे समिता वहिनी, शैलेजा काकी आणि आई. तर काय करूचं, आज शेंगा शोधायच्या आहेत आणि
जंगलात शेंगा शोधायच्या आणि आणून खारात घालायच्या.
खारात घालायचे आहेत. तर बघूया आज आपल्या किती शेंगा मिळत आहेत. चला.
चला.
तर आज पाऊस कमी आहे, ऊन पडलंय बघा. तर आज शेंगा शोधायच्या आहेत. या शेंगा कधी मिळतात ते?
पावसाच्या सुरुवातीला.
पावसाळ्याच्या सुरुवातीला, म्हणजे जूनपर्यंतच. नंतर ते हे होतात ना, जून होतात.
नंतर ते जून होतं. जून.
सुरुवातीला कोवळ्या असतात. बघूया आता मिळत आहेत की नाही ते. तर जंगलात वरतीपर्यंत जायचं आहे आणि चढाव आहे पूर्ण, तर दमायला होणार आहे पूर्ण.
हा.
पुड्यात आता झाड पुड्यात.
तर हे कुड्याचं झाड आहे, हे बघा, याला शेंगा नाही आहेत,
ते शेंग नाही आहे. अजून ते ह्या नाही,
लहान होती झाड.
लहान आहेत म्हणून.
लहान असते लहान.
हा.
हे बघा अशा प्रकारे झाड असतं.
जून जातात उंची झाडाकडे फुलं येतात ती शेंगा.
पूर्वी आम्ही भजनाक याच्यातून उसळ खायची आहे ना,
हो.
हो.
कुड्याच्या पानातून.
द्रोण असतं, पत्रावळी असतो कुड्याच्या
द्रोण.
आता द्रोण झाले तेव्हा कुड्याच्या पानातच
पानांची.
अच्छा,
हो.
द्यायची.
तर या पानातून भजनात उसळ द्यायची आम्हाला, मस्त लागायची.
आणि त्याच्या ह्या पानातून खरी मजा खाऊची. नाही द्रोण आता आपले लोक आळस करतात.
तर आता पावसाळ्यातील सगळ्या रानभाज्या रुजायला सुरुवात झाली आहे. इकडे हे बघा टाकळा, आमच्याजवळ टायकुळा बोलतात, टाकळा कोवळा एकदम, आताच रुजतात.
नाही टाकळो बोल.
टाकळो बोलतात, टाकळो. फायनली पाऊस आलाय, नाही नाही म्हणत म्हणत आलाय.
पुढे गमतोले.
ऊन पडलेला, पाऊस काय सुनिलो काय माहीत.
अचानक गेलो पुन्हा आमच्याकडे गाणं म्हणे, चिव चिव ना साती ना साती ना तिच्या आई पोरी कंबर पटलाय, बंदूची बेदार बंदूचे बायकोला चापसाच्या मार.
कसला झाड आहे या?
सातीवर असलं बघा सरळ झाड.
सातीवन, खूप वरती इलो ना.
1 किलोमीटर चाललो आणि त्याच्यात पाऊस इलो भिजवू. मग काय आता कुड्याची शेंगा गावचले पण आमका भिजवले.
तर आता बघूया इकडे कुड्याच्या शेंगा दिसत आहेत का. एक पण नाही दिसली अजून.
हे झाडच नाही तर दिसतेलं काय.
पुढे पुढे.
वरती हा सीतेचे केस ना,
रानांते रानांते तिका कशी जायची का धुरी तर तिनं चेप असे धरले आणि फेकून दिले ते भिजले.
सीतेचे केस हे झाड आहे आमच्याजवळ, सीतेचे केस बोलतात. हे माळतात ना.
मास
फायनली कुड्याच्या शेंगा दिसल्यात.
असली अवस्था आहे.
हे बघा, इकडे दोन, इकडे दोन, इकडे दोन. गोणी झाली.
कोवळं ते अजून कोवळे होते का, एकदम कोवळे होते का.
कोवळे आहेत,
हे बघ सहा गावले, सहा सहा.
कोवळे कोवळे मिळाले. किती मिळाले? 6-7.
तिथं कशी घुम करून गेली. आता आता भिजाकच होता कसं गेली ना, भिजाकच जाते.
ती गेली पुढे. पाऊस आल्यामुळे आई भिजली आहे.
सगळं काय गावचं असे लवण्य राहुला
छत्रीत ये.
चार गावले.
आता त्या सहा गावले, तुका चार गावले, म्हाका सहा गावले, किती दोन दोन गावले गाव ना
हिला पण मिळाले. हे बघा 4. कोणाक जास्त मिळतात बघूया. फायटिंग करू नको फक्त.
जास्त नको.
<laughs>
चार गावले.
इकडे 4 दिसत आहेत. हे बघा, 1 2 3 4 5.
काढा बाय
पुढे पण आहेत ते बघ, गोसा एक.
माझ्यात बाय पुढे चलवत नाही, काढा बाय माझ्या जाता.
खय
हे काय आहे ते बघ पुढे, त्याच आहे का?
हे बघ, ही बघ तुका धरतो इकडे, हे बरे
तिकडे पण आहेत.
हे काढू
हे बघा मोठे मोठे आहेत.
कोवळे गेले
हे बघ इकडे पण आहेत.
त्याला काढ काढा कोणी काय सोनं नाही आता.
हे बघ
हे बघ हे बरं, हे बरं कोवळे भाजी केला किती मस्त
खूप आहेत. तिकडे मिळतले पुढे. डिंक असतं नाही का, व्हाईट कलरचं, चिकट चिकट.
होय तर अंगात चिक असतं, चिकट होतं. हे बघ पोलू काढता किती
हे बघा किती आहे तिकडे, गोसच आहे.
खासदाराचे दाखव सगळ्यांचे.
काय
दोन झाले
हे जुन काय हे हे जून झालेत, म्हणजे एकदम कडक.
ते दोन. हे बघ, हे उपयोग नाही. हे बघ,
फक्त कोवळेच काढायचे ना.
हे बघ, हे काढायचे असे कोवळे
हे गोसच आहे उभं भूतूत.
लय येतात भिजा खात.
इकडे भरपूर आहे.
हे दोन झाले, सगळे कोवळे नाही,
हां
कोवळे कोवळे काढायचे, दोन नाही काढायचे. हे पिकाक झाले
होय ना, हे सगळे जून आहे ते बघा, मोठे झाले.
दोन असते काय नाही. लय लवकर भिजलं वाढलं हे नाही. हे बघ, हे दोनच असतं. हे बघ,
हे बघा एवढे मिळाले आतापर्यंत. आता इथून आतमध्ये घुसूया.
हे बघ, कोवळे कोवळे होते आता धरतो पासून तेव्हा बोलावतं.
ही पुढे गेली. ही बघा इकडे असत हुमले आहेत.
हे बघ
हे बघा हुमले, लाल मुंग्या, ऑरेंज कलरच्या.
म्हणजे चालतं हे गेलं
तर यार डेंजर चावतात.
गेल्या गेल्या वर्षी
पावशिलो परत. हे बघा किती आहेत, मस्तच आहेत.
वर तोंड केलं.
एकाच जागी गोस मिळाला. पावसाळ्यात फिरायची मजाच वेगळी आहे. समोर बघा कसं दिसतंय, भारीच.
आता खालच्या साईडला बघूया, तिकडे असतेली. आई ह्या कसला झाड? फळा येली आहे ती बघ. हे कसलं तरी झाड आहे, जंगलामध्येच मला दिसलंय. अशा प्रकारे फळं आहेत ती बघा, आणि पानं अशी आहेत.
हे बघ आता हे काय रे आता फुलतो तुझे.
कुठचं झाड आहे मला पण माहीत नाही आहे. हां,
हे बघ
तर इकडे हे बघा गोट्याच्या वेली, तिकडे मोठी आहे. तर या वेलींची पण भाजी केली जाते.
हे बघ हे बघ हे बघ
मागच्या टाईमला आपण दाखवली होती गेल्या वर्षी.
हे बघ हे बघ तकडे बघ.
खूप आहेत ना, तिकडे पण आहेत ते बघा, मस्तच आहेत.
तुम्ही बियाणं तर काही नाही बघ कसं गोट्याची काजू बघ असले आता फुल अजून नाही.
कुड्याची फुलं अजून फुलतात,
ते बघ फुलतो आताशे बघ.
काही काही फुलत आहेत कुडे आणि काही काही जून झाले.
बघा कळले आधी धरले ना फुलले ते जून झाले आणि आता
इकडे 4-5 दिसत आहेत, जास्त आहेत.
जोवर होते जोवर
हे बघा आताशी फुलतात ही बघ.
अजून तुसा तुसा
हे बघ इकडे पण आहेत. हे बघ
दिसत नाही ते तळाचे. मग अशी शैल्याचं तसंच झालं गमलं नाही.
एक रावले <laughs> दिसत नाही लगेच ना, एकदम कोवळे आहेत.
जो मुख खाली होतो तो म्हाका दिसलं नाही.
तिच्या लाभाचे होते.
हे बघा कुड्याचं फुल,
छान वाटतं बघ ना.
मस्तच आहे.
पोरं पडतात ना कोंबड्यांका, ते काही मोडून घेतात घराकडे असं लय घाण वास असतो पोरं मरत होते.
हां, हे का वास असता ना. तर ही आहेत गंधारीची फुलं. हे बघा सुंदर फुलं असतात, जंगलातील फुलं.
आज मच्छर काय अरे बघ लावली ही बघ
मच्छर खूप आहे. तर आईला काजू मिळाली आहे, ही बघा
कोंब इल्लो दुकान.
कोंब येतोय. तर या काजूंची भाजी पण करतात ना,
आता को करतात ते काय
आपले पण काजूत पडले असतील.
चिरायची आणि जर गरम पाण्यात टाकून हे काय
हां, दाखवतो घर. हा बघा या काजूमधून ना गर बाहेर येतोय. पूर्ण बाहेर आला ना की तो एकदम जून होईल. तर असाच गर तुम्ही खाऊ शकता. आणि या काजूची भाजी पण केली जाते. तर याची भाजी जर तुम्हाला बघायची असेल ना तर कमेंट्समध्ये सांगा, आपण नक्की आपल्या काजूच्या बागेत जाऊ आणि अशा काजू जमा करू. तर कुड्याच्या शेंगा काढून झाल्यात आणि एवढेच मिळालेत. यावर्षी कमी मिळाले ना,
हो अजून धरले नाहीत निघते
गेल्या वर्षी भरपूर होते. हे बघा
आता सुरुवात आहे नुसती.
फुलते.
तिघांनी पण थोडे थोडे काढले आहेत. आता घरी जाऊन आपण खारात कसे घातले जातात ते बघूया. चला. काजूची झाडं लावतात. पावसाळा सुरू झाला ना की झाडं वगैरे जास्त लावतात. काजूची असतील, आंब्याची असतील, सगळी झाडं लावतात. इकडे भुंगे आहेत बघा, कलर बघा मस्तच आहे, एकदम निळे निळे आहेत. तर मित्रांनो कुड्याच्या शेंगा काढून झाल्यात आणि आता घरी चाललोय. जास्त शेंगा नाही मिळाल्यात, पण जेवढ्या मिळाल्या आहेत तेवढ्या कशा प्रकारे खारात घातल्या जातात ते आई तुम्हाला दाखवणार आहे. चला.
तर मित्रांनो, घरी पोचलो आहे आणि वाटेत आपल्याला पाऊस मिळाला, त्यामुळे भिजायला झालं. तर कपडे वगैरे चेंज करून आता बसलो आहे पुढच्या कामगिरीला. तर इकडे या शेंगा आहेत बघा, कुड्याच्या शेंगा. तर आता काय करायचे आहेत?
हे आता असे घ्यायचे आणि कट करायचे, तुकडे करायचे याचे.
तुकडे करायचे आहेत. ओके.
तुकडे करून पाण्यात टाकायचे, कारण डीक असतं त्याच्यात. डीक निघालं काय ना, हां असे हे बघ दाखवायचे, दाखवू असे ना कट
हां बरोबर, डिंक असतं. हां, तर आई आता ना या शेंगा कट करून घेते. हां, डिंका.
डिंक काढायचं कट करून, हे बघ, असे कट करायचे,
तर खारात घालण्यासाठी असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर खारात घालण्यासाठी आपल्याला या शेंगा अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत, मोठ्या मोठ्या तुकड्यात. आपण जेव्हा भाजी करतो तेव्हा बारीक करतो ना,
चिरायचे बारीक.
बारीक चिरतो.
त्याचं लोणचं पण घालतात ना खारातले काढून.
हां
खारात घालून झाल्यानंतर मिठाच्या पाण्यात घातलं ना काय ते कडवट आणि त्याचं कडू असतं, ते कडू लागत नाही मग हे.
हां बरोबर.
त्याच्यानंतर लोणचं पण घालतात त्याचं, छान लागतं.
ओके. तर यांचं लोणचं पण करतात. मस्त.
नंतर मीठ लावल्यानंतर, आता नाही, आता कडू लागतं.
हां हां. तर या सगळ्या आता कट करून घेते मस्तपैकी. आपल्याला जास्त नाही मिळाले ना, गेल्या वर्षी जास्त मिळालेले.
अजून धरले नाहीत, आत्ता धरतले ते फुलतो ते.
आताशी फुलतायत काय काय.
हे आता पाण्यात टाकून घेऊ पाहिजे, कारण डीक असतो ना त्याच्यात.
ओके, हे धुवून घ्यायचे. डिंक घालवण्यासाठी धुवून घ्यायचे. हे बघा, भिजत ठेवायचे काय धुवून घ्यायचे.
हां, धुवून काढायचे फक्त पाण्यात ते आता.
ओके.
नंतर ह्याच्यात काढायचे धुवून.
डिंक बघ कसं होईल वरती.
डिंकच हा, म्हणून डिंकासाठी पाण्यात काढायचे. असे म्हणजे ना कडू असतं, भाजी केली तरी कडू लागतं ना, म्हणून ते उकडतात.
हां
भाजी बारीक चिरायची आणि उकडायची आणि तो मळून पिळून टाकायचे, कडवटण कमी होता.
हां, म्हणजे कडवटण कमी होतं. आणि आता याचं काय करायचं?
म्हणजे आता मिठाच्या पाण्यात टाकल्यावर कडू
कमी होतं, कडवटण कमी होतं
कडवटण कडू लागणारच नाही मिठाच्या पाण्यात, अजिबात नाही लागत हो.
मिठाच्या पाण्यात टाकल्यावर. ओके
नंतर मग याचा लोणचं पण करू शकता, तोंडात पण घेत घालतात.
ओके
आता हे दोन मिठाच्या पाण्यात झाले, काढूया असे झाले असं काढून टाक.
ओके. तर धुवून काढायचे.
हो, कडू पाण्यात डिंक आता कुडाचं, म्हणून ते पाण्यात घालत आहे.
पाणी बघा कसं झालंय डिंकामुळे, पांढरं पांढरं. ओके.
पाणी बघा कसं कडू कडू.
तर मित्रांनो, मागच्या टाइमला आपण याची भाजी दाखवली होती आणि खूप चांगला प्रतिसाद पण मिळाला होता. तर आज आपण खारात घालतोय.
आज खारात घालूया.
भाजी पण करतात, खारात पण घालतात. खारात घालून झाल्यावर लोणचं पण घालतात.
ओके.
आंब्याचा करतो तशाच पद्धतीत लोणचं घालायचं याचा, छान लागतं.
हां हां, म्हणजे लोणचं पण बनवू शकता तुम्ही याचं.
4-8 दिवस मिठाच्या पाण्यात ठेवायचे, कारण त्या कडवटांचा निघान जाव काय सगळं.
हां
वर्षातून एकदा तरी खायची भाजी. लोक विकत घेतात ती, बाजारात विकत घेतात शेंग, तर लोक घेतात.
हां, औषधी भाजी आहे.
औषधी जाती, पोट बीट त्याने शाप होता.
बरोबर.
कुड्याचा पाळ पण लहान मुलांकडे उजून द्यायची औषधी. आता आता बरणीत टाकायचे.
तर ही बरणी घेतली आहे आणि याच्यात आता त्या शेंगा टाकायच्यात.
टाकायचे.
डायरेक्ट टाकायचे धुवून ना, म्हणजे मगाशी आपण धुतल्या त्या डायरेक्ट हां याच्यात टाकायचे.
हो, आता बघा दोन झाले बघा. असे बरणीत टाकून त्याच्यात चांगला
म्हणजे एकदम सोपी पद्धत हा,
त्रास नाही तो,
जास्त काही करायची गरज नाही आहे. नंतर जेवणासोबत आपण खाऊ शकतो.
छान लागते.
हे बघा एवढे मिळालेत. तर आता याच्यात मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण किती?
जेवढे खात प्रमाणे 2 चमचे टाकणार आहे बस.
2 चमचे. एकदम जास्त पण नाही टाकायचं ना, 2 चमचे टाकले.
नाही, आता हे बघा आता याच्यात पाणी टाकायचं बघा.
आता याच्यात पाणी.
2 दिवसांनी त्याचा कलर बदलतो.
हां, लाल होतले ना, मग काळसर, मग
नाही, लाल नाही व्हायचे, नाही. आंबे कसे खारात घालतात,
आंब्यासारखं कलर, पिवळे पिवळे.
पिवळं पिवळं कलर होतं.
तर हे बघा मीठ टाकलंय आणि पाणी. तर किती दिवस ठेवायचंय?
5-6 दिवसांनी मीठ लागतं त्याका.
5-6 दिवसांनी मीठ लागेल.
मीठ लागणार त्याला. कलर बदलतो, कलर बदलला तुमका दाखवतो, ते टाइम लागतो.
हा ना. तर मित्रांनो आपण शेंगा खारात घातल्या, ह्या बघा एवढ्या मिळाल्या. पण आता ह्या 7-8 दिवस ना, 7-8 दिवस अशाच ठेवायच्या आणि त्यानंतर त्या आपल्या जेवणात वापरू शकतो, म्हणजे जेवणासोबत खाऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.